दोन थेंब प्रत्येक वेळी, पोलिओवर विजय दरवेळी या संकल्पनेनुसार रविवार दिनांक तीन मार्च रोजी पल्स पोलिओ मोहीम संपूर्ण जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे. यासाठी जिल्ह्यातील शून्य ते पाच वयोगटातील एक लक्ष पंचावन्न हजार चारशे पस्तीस बालकांना पोलिओ डोस देण्याचे उद्दिष्ट आहे. या मोहिमेच्या पूर्वतयारीबाबत जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी आढावा बैठक घेतली. याप्रसंगी जिल्हाधिकारी विनय गौडा म्हणाले, पल्स पोलिओ लसीकरणापासून शून्य ते पाच वयोगटातील एकही बालक वंचित राहता कामा नये. बाहेरून स्थलांतरित झालेले नागरिक किंवा वस्त्यांवर विशेष लक्ष द्यावे. जेथे लसीकरण कमी होते अशा ठिकाणांना आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष भेटी देऊन जनजागृती करावी. तालुका स्तरावरही कार्यालय प्रमुखांनी लसीकरण मोहिमेबाबत बैठक घेऊन योग्य नियोजन करावे, अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्यात. पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेत ग्रामीण भागात दोन हजार एकशे सतरा लसीकरण केंद्रे, शहरी भागात अठ्ठ्याऐंशी आणि महानगरपालिका क्षेत्रात एकशे चौवेचाळीस अशी एकूण दोन हजार तीनशे एकोणपन्नास लसीकरण केंद्रे स्थापन करण्यात आली आहेत.